Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेपाच वाजलेले आहेत. बघू शकता साडेपाच वाजताच आज किती छान उजेड आलेला आहे. असं वाटत आहे की दुपारचीच वेळ आहे. आणि जसं वातावरण तुम्ही बघितलं ना, असं दिवसभरच राहते ते, सकाळ असो संध्याकाळ असो, सारखं पाऊस येत आहे, म्हणजे सकाळ संध्याकाळ. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत आणि ब्रश करत आहे. ब्रश झाली, आंघोळ झाली आणि आता आलेली मी बाहेर. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि तीन चार दिवस, तीन चार दिवस नाही, पंधरा दिवस झालं पाऊस आहे. आणि बघू शकता समोर ना एकदम असं होतं ना, एकदम असं वेगळंच वाटत होतं उन्हाळ्यामध्ये, म्हणजे कुठं कसली हिरवळ नाही काय नाही, एकदम भगास वाटायचं. पण आता जेव्हापासून पाऊस सुरू झालेला, समोर एकदम हिरवळ असं वातावरण झालेलं आहे आणि खूपच छान वाटत आहे. आणि आता पण रिमझिम पाऊस चालू आहे. असं वाटत आहे की श्रावण महिन्याचा आहे तसं झालेलं आहे. दररोज पाऊस असतो, सकाळ संध्याकाळ, ऊन अजिबात आलेलं नाही. आता पंधरा दिवस तरी झालं ऊन नाही आहे इकडं. छान अशी हवा असते आणि इव्हनिंगच्या वेळेत मग खूप भयानक होतं. यावेळी छान शीतळ आहे, छान वाटत आहे. तर झालेलं आहे बाहेरचं वातावरणाचा एन्जॉय घेतला, केस झटकले आणि <laughs> चिमण्यांना तांदूळ टाकलेले आहे. आजचा वार सांगितलं तर आजचा वार शुक्रवार आहे. तारीख आहे तेवीस मे, म्हणजे तारीख, वार आणि टायमिंग सांगितलं तर तुम्हाला समजतं की कुठला व्हिडिओ आहे. तर किचनमध्ये बघू शकता किती पसारा झालेला आहे. म्हणजे आज लाईट पण नाही आहे, म्हणजे कालपासूनच लाईट नाही आहे, अजिबात आलेली नाही. तर पाणी इकडे मी कळशी ठेवलेले गरम होण्यासाठी, म्हणजे बाबा आणखीन आंघोळीच्या आहे. तर ही थोडीफार कामं आवरली आणि इकडं वरणही बनलेलं आहे. आणि काल मी खिचडी बनवलेली होती, कारण काल गुरुवार होता, तर मी प्रसादात देण्यासाठी खिचडी बनवते. पण इतका इतका जोरदार पाऊस होता की हे मंदिरला <laughs> गेलेच नाहीत. आणि ते खिचडी थोडीफार रात्री आम्ही जेवण केलं आणि बाकीची मी तशीच काढून ठेवलेली होती. तर आता म्हटलं वेगळं भात बनवण्यापेक्षा त्याच भाताला मी गरम करत आहे, म्हणजे जी खिचडी आहे रात्रीची त्यालाच मी गरम करत आहे. तर इकडे मी घेतलेला आहे कांदा बारीक चिरून घेतला, परत कढीपत्ता, कोथिंबीर सगळी मी घेतलेली आहे, म्हणजे सगळी तयारी करून घेतलेली आहे. जे जे फोडण्या बनतात मी एकत्रच सगळं म्हणजे चिरून घेत आहे, कारण एक एक करण्यामध्ये ना भरपूर वेळ जात आहे, किचनमध्ये भरपूर वेळ खाऊ काम होतं हे. तर एक वेळा मी कांदा, लसूण, कोथिंबीर सगळं बारीक चिरून घेत आहे आणि मग जी आपल्याला भाजी बनवायची आहे, वरण बनवायची आहे, जितक्याही फोडण्या होतात त्या हिशोबाने मी सगळी इकडे तयारी करून घेतलेली आहे. तिकडे भाती मी म्हणजे जी खिचडी आहे ती मी मोकळी करून घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये दोन चमचे तेल, मोहरी, जिरं, परत कढीपत्ता टाकला आणि कांदा, थोडंसं हळदी पावडर टाकलेला आहे, म्हणजे कलर छान येतो. आता मी खिचडीमध्ये हे टाकलेलंच होतं, तरी पण आणखीन थोडीशी फोडणीमध्ये हळदी पावडर टाकलेली आहे ना, चवही छान येते आणि कलर पण खूप छान येतो. तर थोडी थोडी खिचडी टाकून मी परतून घेतलेली आहे आणि छान मी मिक्स करते, कारण कढई ना छोटी घेतलेली आहे त्यामुळे पूर्ण भात एकत्र येतच नव्हता यामध्ये. ही खिचडी छान परतून घेतली, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि छान मिक्स करून मी झाकून ठेवलेले कमी गॅसवरती. बघू शकता वातावरण परत पाऊस सुरू झालेला आहे. दिनेशला म्हटलं तोपर्यंत फुलं घेऊन ये, म्हणजे दिनेश बाहेर गेला होता, आणखीन आंघोळ झालेली नाही त्याची, तर म्हटलं फुलं घेऊन ये, म्हणजे आता चिखलामध्ये गेला ना आता परत चिखल वगैरे लागणारच आहे, तर म्हटलं अगोदरच फुलं घेऊन ये. तसं तर शुक्रवार आहे तर मला फुलं थोडीशी जास्तच लागणार होती आणि परत मार्केटून आणलेली थोडीफार फुलं होती. काल गुरुवार होता तर जास्त फुलं घेऊन आणली होती. इथंही शैवांच्या पूजेलाही झालं, परत आज शुक्रवारच्या पूजेलाही मी ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये. तर इकडं रोजची देवपूजा झालेली आहे. लाईट नाही, थोडंसं सुनं सुनं वाटत आहे, म्हणजे कालपासून लाईट नाही आहे, कारण एकदमच वातावरण भयानक होतं ना, विजा चमकणं, हवा खूप असते त्यामध्ये, त्यामुळेच लाईट राहत नाही आजकाल. आणि जीही लाईटची कामं असतात ते पण होत नाहीत. म्हणजे खूप दिवस झालं धने मी भाजून ठेवले ते पण वाटणं झालं नाही, मला लोणी काढायची आहे ते पण होत नाही. लाईटमुळे खूप सारी कामं यावेळी राहिलेली आहेत. तर असो ही आहे आजची देवपूजा. तुळशीपूजन उमरापूजन करून आलेले आहे आणि आता वैभव लक्ष्मी मातेचं पूजन मला मांडायचं होतं, पण तितक्यात दिनेशचं एक वेगळंच घोडं असतं. मग मी माझी पॅन्टचा खिसा जे आहे ना ते उसवलेला आहे म्हणत आहे, म्हणजे कालपासून सुरू होतं आहे असं. तर काल म्हणलं ठीक आहे मी उद्या शिवून देते म्हणलं, पण मला झालंच नाही काल. आणि आता म्हणतो मॉर्निंगला अगोदर शिवून देते, पॅन्ट मला घालता येईना, म्हणजे ते खिसा फाटलेला काहीतरी खिशात ठेवलं की ते सगळं गळून जाते ते म्हणत आहे. तर ठीक आहे म्हणजे दिनेशची आंघोळ वगैरे झालेली आहे तोपर्यंत मी इकडं खिशाला शिलाई मारून देत आहे. म्हणजे जेव्हा आपण नवीन आणतो ना त्यावेळी ते एकदम मोठी मोठी शिलाई असते आणि ती व्यवस्थित टिकत नाही, म्हणजे खूप दिवस टिकत नाही. नवीन आणलं तेव्हाच आपण शिलाई घातली ना खरंच ते नंतर उसवत नाही, पण होत नाही आपल्याला. आणि जेव्हा ते पूर्णपणे दोरा निघून जातो तेव्हाच आठवतं, तसं झालेलं आहे. आणि नंतर नंतर मग ते दुपारी पण होत नाही, ही सगळी छोटी मोठी कामं होतच नाही आहेत. तर दिनेश थांबलेला आहे जोपर्यंत की मी करत नाही तोपर्यंत, ते त्यामुळेच ते काम लवकर झालं. तर दिनेशला इकडे खिसा वगैरे शिवून दिलेला आहे पॅन्टचा आणि दिनेश रेडी होऊन गेलेला आहे गॅरेजला. आता मी करत आहे इकडे निवांत वैभव लक्ष्मी मातेचं पूजन, म्हणजे देवपूजा झाली, स्वयंपाक पाणी सगळ्यांचं जेवण खाणं सगळंच मी आवरलं. थोडासा लेट झालेला आहे पण काही हरकत नाही, आता निवांत पूजा करते म्हणजे कोणी डिस्टर्ब करणार नाही. तर इकडं मी पाट स्वच्छ पुसून घेतला, यावरती एक लाल कपडा अंतरलेला आहे नवीन, म्हणजे जे पहिल्या शुक्रवारी आपण पूजेला सामग्री घेतो ती सगळी घेतलेली आहे. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवलेला आहे आणि कळशाचा तांब्या घेतला, त्याला मी आठ बोटं ओली हळदी कुंकाची आणि पाणी भरून कळश ठेवलेला आहे आणि तांदूळ ठेवलेले आहेत आणि वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घेतले. यामध्ये सोन्याचा किंवा चांदीचा आपल्याला दागिना ठेवायचा जे आपल्याकडे आहे ते, तर दागिना ठेवला. समोर मी पूजेची पूर्ण सामग्री ठेवलेली आहे, जसं हळदीचं खोम, खारी, खोबरं, सुपारी, बदाम हे सगळं ठेवलेलं आहे. परत लक्ष्मी मातेची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे, श्रीयंत्र ठेवलेलं आहे. असं म्हणलं जातं की श्रीयंत्रानेच लक्ष्मी प्रसन्न होते, तर श्रीयंत्राचं पूजन अगोदर मी केलेलं आहे आणि इकडे ठेवलेला आहे. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवलेला आहे. परत समया, आरत्या, तुपाचा निरांजन, धूप घेतलेले आहे.
सगळी पूजेची सामग्री ठेवली आणि हळदी कुंकू लावून मी पूजन करून घेतलेलं आहे सगळ्या सामग्रीची. आता फुलं वाहून घेऊ. लक्ष्मी मातेचं अतिप्रिय फूल म्हणजे लाल फुल असतं, लाल फूल भेटत नाही. <laughs> तर इकडे झेंडूची फुलं आहेत, परत सगळी व्हाईट कलरचीच फुलं आहेत, मी तेच वाहिलेले आहे. आणि इकडे दीप प्रज्वलित करून घेतलं, म्हणजे समया आरत्या तुपाचा निरांजन मी प्रज्वलित करून घेतलेला आहे, धूप लावलेले आहे. आणि आता लक्ष्मी मातेचं कथा वाचून घेऊया. तर अगोदर तर मी फोटोची पूजा म्हणजे पुस्तकाची पूजा करून घेतली आणि त्या पुस्तकामध्ये लक्ष्मी मातेची वेगवेगळी स्वरूपं आहेत, तर त्यांचं मी पूजन करून घेतलं, दर्शन करून घेतलेलं आहे. आता कहाणी वाचून घेऊया. तर तुम्ही या सगळेजण लक्ष्मी मातेची कथा ऐकायला. तर देवीची कथा वाचून झाली, आरती करून घेतलेली आहे, मनोभावे देवीचं दर्शन करून घेतलं आणि जी थोडीफार कामं होती ती पण आवरली. आता करून घ्या पोटपूजा. तर इकडे मी घेतलेला आहे आंबा, म्हणजे आता आंब्याचा सीझन आहे, तर दररोज घरी आंबे येत आहेत, म्हणजे वेगळी फळं खायचं मनच होत नाही. म्हणत असाल की दररोज आंबे आंबेच म्हणत असते, तर खरंच आंबा माझा खूप फेवरेट आहे, मला खूप आवडतो, दररोजही आणून द्या, मी आंबेच खाते, वेगळी फळं मला आवडत नाहीत आंब्याच्या सीझनमध्ये. तर पोटपूजा झालेली आहे आणि कपडे मी मशीनला लावलेले आहेत, कारण जोरदार पाऊस चालू आहे, बाहेर कपडे धुवायला येत नाही, जेव्हा धुते त्यावेळी तर अंग भिजत आहे आणि कपडे पण व्यवस्थित हडकत नाही आहेत. ते मशीनमध्ये ना कसं आहे, कपडे धुवून झाल्यानंतर ड्राय होऊनच येतात, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर कपडे मशीनला लावले तोपर्यंत मी इकडे दुसरी कामं करून घेत आहे. म्हणजे इथं जे तुळशी वृंदावन आहे तिथं जे फरशी आहे ना, एकदम बघू शकता कलर कसा झालेला आहे, एकदम रंगबेरंगी, एकदम छान. जेव्हा आम्ही फरशी इथं लावलेली होती ना, खूप सुंदर होती ती, पण नंतर त्यावरती शिमीट पेंट हे ते पडून एकदम रंगबेरंग झाले त्या फरशीचा. तर म्हणलं पेंट उरलेलं होतं थोडंसं, जे वार्निश राहतं बघा ते उरलेलं होतं, जे गेटला वगैरे लावलेलं आणलेलं आहे, खूप सारं आहे, म्हणजे एक डबा भरून राहिलेला आहे. जे पेंट करायचे भैया होते ना, वरच्या रूमला आणखीन दोन ठिकाणी ते पेंट लावायचं होतं, म्हणजे जास्त प्रमाणात आल्यानंतर ते आलेच नाही आहेत, खूप सारे पेंट उरलेलं आहे. आता ते काय करणार, तर मी तर थोडंफार फरशीला लावलेलं आहे, बघू शकता. परत आता जिथे आता गेट वगैरे आहेत लोखंडी, तिथं लावण्यासाठी ते तसंच तसंच ठेवलेलं आहे, म्हणजे राहून राहून किती दिवस राहणार ते, तरी पण टोपण गच लावून ठेवलं तर जास्त दिवस टिकतं. तर फरशी त्या फरशीला कलर वगैरे लावलं, ही सगळी कामं झाली. तोपर्यंत कपडे धुवून झालेले, तर कपडे मी उन्हाला टाकले, म्हणजे ऊन तर नाही, फक्त हवेलाच थोडंफार हडकत राहतील. तर ही सगळी कामं आवरली, आता निवांत बसलेली आणि केस विंचरून घेत आहे. त्या कामाचा गोंधळ इतका असतो ना, मॉर्निंगला स्वतःसाठी वेळ भेटत नाही. सगळी कामं आवरली, सगळ्यांचं जेवण खाणं झालं, परत मी पण आंबा वगैरे खाल्ला, म्हणजे सगळ्यांचीच पोटपूजा झालेली आहे. आणि आता थोडासा वेळ मला स्वतःसाठी भेटलेला आहे. तर इकडं ओले टावेलं हे ते पडलेलं होतं, ते सगळं मला हवेला टाकायचं आहे आणि बाकीच्या सगळ्या वस्तू मी घडी घालून ठेवल्या. आणि इकडं शिरूला बघू शकता, जेवण झालेलं आहे शिरूचं, म्हणून निवांत झोपलेलं आहे. परत चिमण्याची चिवचिव सुरू आहे, म्हणजे मॉर्निंगला मी तांदूळ टाकलेले होते, सगळे खाऊन संपवले, परत मी टाकले, म्हणजे खूप साऱ्या चिमण्या येत असतात. तर ही सगळी कामं आवरली. आता दुपारची वेळ आहे आणि भात आज मी मॉर्निंगला म्हणजे खिचडी होती ना, त्यालाच मी तडका देऊन दिलेला होता, तर वेगळा भात बनवला नाही. आता टिफिन द्यायचा आहे यांना आणि दिनेचं बाबांचं सगळ्यांचं जेवण होणार. तर इकडे मी भात लावलेला आहे कुकरला, जोपर्यंत की भात बनत आहे तोपर्यंत मी इकडे चटणी बनवत आहे. म्हणजे आज ना काय भाजी बनवलीच नाही मी, कारण आज भाजीला काहीही नव्हतं, फक्त टमॅटो ठेवलेले होते. तर म्हटलं ही कांदा कैरीची चटणी वाटूया, कैऱ्या खूप साऱ्या आहेत आणि ही चटणी आवडीची पण आहे, सगळ्यांना खूप आवडते. यापुढे भाजी पण काही नाही, ही चटणी तितकी फेवरेट आहे सगळ्यांची. आणि आंब्याच्या सीझनमध्ये आता कैऱ्या तरी भेटतच आहेत मार्केटमध्ये, तर खूप साऱ्या कैऱ्या आणलेल्या आहेत, म्हणजे ताईकडून आलेल्या आहेत त्या कैऱ्या. तर मी थोड्याशा फ्रीजमध्ये ठेवल्या, म्हणजे जास्त दिवस ते तशाच बनवून राहतील, पिकणार नाहीत. आणि बाकीचे जे आहेत ना मी ते पिकत ठेव म्हणजे पिकायला घातलेले आहेत, म्हणजे क्या काय कलतानी पोत्यावरती घातलं आणि वरून पण तेच झाकलेलं आहे, म्हणजे लवकर ते पिकतील. तर इकडे चटणी बनवण्यासाठी मी कैरीवरती पूर्ण साल काढून घेतलेली आहे, चिरून घेतलं. कांदे पण इकडे दोन तीन मोठ्या आकाराचेच मी चिरून पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. आणि अगोदर तर खलबतमध्ये मी जिरं बारीक वाटून घेतलेलं आहे, नंतर मी आंबा टाकलेला आहे ते पण बारीक वाटून घेतलं. नंतर मी यामध्ये थोडीशी शेंगदाण्याची चटणी टाकलेली आहे, म्हणजे आपल्याकडे शेंगदाणे असले ते पण वाटून टाकू शकता, पण चटणी बनवलेली होती तीच टाकलेली आहे मी. नंतर थोडीशी लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि एकदम बारीक वाटायचं आहे. आणि इकडं ऑनलाईन आम्ही मागवलेला आहे, काय ॲल्युमिनियम पेपर मागवलेला आहे, कारण आता टिफिन म्हणजे टिफिन जेव्हा लूज असतं त्याला काहीतरी लावण्यासाठी, म्हणजे आपण कवर वगैरे लावतो ना ते छान नसतं, म्हणजे त्यामध्ये खूप सारं केमिकल वगैरे असतं. त्यामुळे मी ॲल्युमिनियम पेपर मागवते फक्त टिफिनला द्यायला. परत आपण यामध्ये काही ठेवू शकतो, जसं रॅप करून ठेवलं तर ते तसंच बनवून राहतं, कडकपणा वगैरे येत नाही आहे. म्हणून हे मी थोडंसं यावेळेस जास्त प्रमाणातच मागवलं, म्हणजे मोठं कवर आलेलं आहे हे. तर हे आत्ताच आलेलं आहे. तर दिनेशला म्हणलं खोलून बघ कसं आहे ते, तर खूप छान आहे, म्हणजे अगोदरपेक्षा तरी छान वाटलं मला हे. छान असं हे म्हणजे त्याची क्वालिटी ना खूप छान आहे, तेच बघत होता दिनेश, खूप छान क्वालिटीचं आलेलं आहे. म्हणजे यावेळेस मी थोडंसं जास्तच मी मागवलेलं आहे, कारण प्रत्येक वेळी छोटं मागवते, जास्त दिवस जात नाही, कारण दररोज लागत आहे टिफिनला वगैरे देण्यासाठी, काही चटणी वगैरे असली त्यामध्ये टाकून देते किंवा काही रॅप करून ठेवण्यासाठी. खूपच छान आहे हे ॲल्युमिनियम पेपर आणि हे असलंच पाहिजे, म्हणजे काही आपण रेसिपी बनवतो, आईस्क्रीम वगैरे बनवतो त्यावरती लावण्यासाठी लागणारच आहे. तर इकडे चटणी मी वाटलेली आहे, म्हणजे जसं आंबा वगैरे बारीक झाला छान. नंतर यामध्ये मी कांदा टाकला, म्हणजे एक वेळा कांदा टाकला चटणीत की नंतर ते वाटत नाही, फक्त मिक्स व्हायचं काम होतं. तर छान इकडे चटणी बनलेली आहे. तर दिनेशला अगोदर जेवायला दिलं, कैरी कांद्याची चटणी, भाकर आणि तेल टाकून दिले वरती, खूप छान लागतं. आणि भाजी पण दिलेली, पण भाजी काही तो खाल्लेलाच नव्हता, कारण चटणी इतकी छान लागते की त्यासमोर भाजी पण काही नाही आहे. तर दिनेशचं जेवण झालेलं आहे आणि बाकीचा जी पसारा आहे ते मी उचलला. आणि इकडं आता दिनेशला म्हणलं की आंबा खायला घे, म्हणजे खूप सारे आंबे आणलेले आहेत, तर दिनेशलाही दिलेले, मी पण खाल्लेला आहे, कारण आंबा हा फेवरेट आहे. तर तुम्ही सगळेजण आंबा खायला. परत मी आंबाच खायला घेतलेला आहे, कारण आता आंब्याला पाहून चहाही प्यायचं मन नाही किंवा वेगळं काही खायचं मन नाही आहे. तर तसं तर शुक्रवारचा उपवास आहे माझा. तर आंबा घेऊन धुवून मी इकडं बाहेर घेऊन आलेले आहे आणि छान वातावरणाचा एन्जॉय घेत मी आंबा इकडं खायला घेतलेला आहे.
तर टायमिंग सांगितलं तर तीन वाजलेले आहेत. तर सुरू झालेले वातावरण भयानक, म्हणजे इव्हनिंगची वेळ, इव्हनिंगची नाही दुपारचीच वेळ आहे. आणि बघू शकता तुम्ही अंदाज लावू शकता किती भयानक हवा आहे आणि यामध्ये पाऊस पण आहे. तर गेट अगोदर मी बंद करून घेते, खूपच भयानक हवा.
दोन वाजले की सुरूच होते हे वातावरण असं आणि लाईट पण जाते. तरी इन्व्हर्टरची लाईट मी लावलेली आहे कारण पूर्ण घरात अंधार आहे. इकडे बघू शकता कुंडा पडलेला आहे, परत हे सोफ्याचे कवर बघू शकता <laughs> कुठे गेलेले आहेत. परत ते सगळंच पडतं, हवा आली ना काहीच राहत नाही शोकेसमध्ये, सगळं खाली पडत आहे कारण खूप भयानक हवा असते. काल वातावरण ठीक होतं, म्हणजे पाऊस भरपूर म्हणजे जोरदार <laughs> पाऊस होता, पण हवा नव्हती त्यामध्ये, विजा चमकणं नव्हतं, छान होतं. पण आज परत वाटतं की हवा म्हणजे वातावरण खूपच बिघडलेलं आहे, पाऊस कमी आणि हवा जास्त आहे त्यामध्ये. आणि बाबा पण आणखीन जेवण करायला आलेले नाहीत, कुठं बसलेत काय माहिती. या अशा वातावरणामध्ये भीती वाटते ना बाहेर गेल्यानंतर. आणि माझाही अवतार थोडासा असा झालेला आहे <laughs> म्हणजे सगळे कामं आवरले, थोडं निवांतच बसलेली होते.
तर आता पाऊस थांबलेला आहे आणि खूपच छान असं वातावरण झालेलं आहे. तर आम्ही आलेलो होतो वरती, वातावरणाचा एन्जॉय केला. बघू शकता खूपच छान असं वातावरण झालेलं आहे.